मोहोळ मतदारसंघातून आपण राष्ट्रीय मतदारसंघातून अपक्ष म्हणून इलेक्शन लढवलं पण प्रकार असा घडला गेला वीस तारखेला ज्या ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी पाटेच्या रात्री तीन वाजता एक दोन तीन मुलं चौदा मोबाईल घेऊन युपी बिहारची होत्या समज युपीच्या आहेत म्हणून अनुळे समज म्हणून कळलं की ते रूमच्या काय अंतरावर बसून त्यांचं काय तर म्हणजे चुकीचा प्रकार चालला होता माझ्या नगरातले रमेश भाजकर साहेबांनी त्यांना पकडलं रात्री तीन वाजता की काय चौला त्यात चौला त्यांना उत्तर देता येईल ना गाड्याही नंबर प्लेटच्या विदाऊट नंबर प्लेटच्या गाड्या होत्या आणि त्या होती त्यांना बोलता येईना म्हणजे तिथून काय तर पी आयला फोन लावला वाटते नंतर पोलीस स्टेशनला त्यांना हजर केलं ते मोबाईल जमा केले सगळा काय काय प्रकार झाला मी पी आयला फोन लावला ती बातमी बघून की साहेब काय प्रकार आहे याचे चौदा मोबाईल चौदा टेबल असते मतमोजणीला साबडले चौदाच मोबाईल आमचे सगळे पी जे आहेत तेवढ्या रात्री तिथं काय करतात साहेब म्हणले त्यांची मी माहिती घ्यायला लागलो नक्की काय प्रकरण आहे मी पुण्याला इकडे तिकडे फोन लावून सायबरला यायला त्याला मी बोलवून घेतलो आहे आणि काय प्रकार मी बघालो पण त्याच्यानंतर काय कारवाई झाली नाही म्हणून आम्हाला कळलं किंवा काय झालं आम्हाला माहीत नाही आमचा ठाम आरोप आहे की त्या दिवशी ज्या पोलिसांना पोलिसांमध्ये ह्या आरोपींना जेव्हा हजर केलं गेलं जे कोण आंबेडकी लोक होती त्यांच्यावर काय कारवाई झाली किंवा ती कारवाई दाबली गेली का किंवा कुठल्या कारणास्तव त्या बाजूला ठेवून ते राजकारण झालं का किंवा कुठल्या राजकीय नेत्याचा तिथल्या मोळमधल्या कोणाचा फोन येऊन ते दाबलं गेलं का त्याच्यावर काय कारवाई झाली नाही किंवा काय कारवाई झाली जा जी मोळच्या जनतेसमोर व सोलापूरच्या जनतेसमोर यावं ह्याच्यासाठी मी आत्ताची प्रेस कॉन्फरन्स घेतली जसं मी निवेदन कलेक्टर आणि आता एस पी ऑफिसला द्यायला चाललो आहे तुमचं म्हणणं आहे की बाबा ते हॅक शंभर शम... मी काय म्हणतो साहेब तसं तसा काय प्रकार चालला असेल तर कारवाई करा ना परवा जयंत पाटील साहेबांनी मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितली कारवाई काय केली नाही मग आमचं हे पण म्हणणं आहे ज्यांनी पकडलं बारसकर साहेबांनी ते पण काय गवसले जे कोण होते तर ज्यांनी पकडले त्यांनी दुसऱ्या दिवशी माझ्या नगराचे का गं बसलात कारवाई का झाली नाही हे पण बघणं गरजेचं आहे आम्हाला काय त्यातला प्रकार माहिती नाही तो लोकांसमोर येणं उघडी होणं गरजेचं आहे ज्यासाठी मी आता प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे बघ शंभर टक्के सर कारण त्या जोपर्यंत काय एक तर उलगडा व्हायला पाहिजे की बाबा तसा काय प्रकार नव्हता किंवा एक तर असं कारवाई व्हायला पाहिजे की हे तसाच काय तर प्रकार होता टी व्ही एम हॅक वगैरे करण्याचा काय तर कळू देणार जनतेला तो प्रकार तसाच दाबला गेला आहे काय माझा प्रकार तुम्हाला सांगायला सांगतो ज्या वेळेस मी इलेक्शन लढलो महाविकास आघाडीकडून मी तिकीट मागितलं गेलं पंचवीस तारखेपर्यंत तिकटाचा खेळ चालला गेला आणि शेवटीला ते तिकीट काही आपल्याला मिळालं नाही शिद्जीता आहे कदमला तिकीट मिळालं गेलं त्यावेळेस आपण ठरवलं की जाऊ दे एका मुलीला तिकीट मिळालं प्रजित आहे आम्ही समजून आणि माघार घ्यायचा आम्ही ठरवलं होतं परत एका रात्री त्या तिकटाचा काळाबाजार करून त्या खऱ्याला तिकीट दिलं गेलं ठीक आहे ती तुमच्या पक्षाचा विषय आम्ही काय त्यात बोलू शकत नाही आपल्याला ते तिकीट मिळालं नाही मग प्रकार असा केला गेला माझं सर्वांना सांगणं आहे मोहोळमधील जनतेला सगळ्यांना काय लोकांनी असं सांगितलं की बाबाला साहेबांनी सुभा केलं आहे का किंवा त्या आमदार कोण माने त्यांनी सुभा केले आहे का साहेब मला एक सांगा जर कोण मला उभा केला असतं तर एवढं मी अपक्ष तेवढ्या ताकदीनं लढलो असतो का आणि विचार करण्याची गोष्ट आहे ज्यावेळेस मला अपक्ष लढला कोण पाठिंबा दिला का म्हणून सांगतात किंवा कोण उभा केला का म्हणून सांगते तर यशवंत मानेचा हा जो मुद्दा आहे जो जातीचा दाखला होता जो त्यांनी सबमिट केला त्याच्यावर सगळ्यात जास्त बाईट मी दिला सगळ्यात जास्त मुद्दा मी उचलला दोन वेळा निवडणूक अधिकाऱ्याला भेटलो की बाबा हे जातीचा दाखला चुकीला आहे त्याच्यावर ॲक्शन घ्या ह्यांची उमेदवारी रद्द करा सगळ्यात बाईट मी दिल्या प्रेस कॉन्फरन्स मी घेतल्या गेल्या तर मी सगळ्यात जास्त मग यशवंत मानेवर हल्ला केला असता का त्याची उमेदवारी रद्द करा म्हणून हे पण लोकांना सांगणं गरजेचं आहे अप्रचार झाला गेला लोकांची दिशाभूल करण्यात आली ठीक आहे त्यात त्यांना यश मिळालं आहे नंतर दुसरी गोष्ट सांगतो ज्यावेळेस मला तिकीट मिळालं गेलं नाही त्यावेळेस धरांगीदा पाटलांची जी उमेदवारी होती की राजरत्नदादा आंबेडकर सज्जद नोमानी साहेब आणि जरांगीदादा साहेबांची जी निवडणूकला उमेदवार उभा करायचं त्यांचं जे ठरलं होतं त्यात असं ठरलं होतं की आपण एक वीस तीस जागा लढवायच्या आणि त्यात ज्यावेळेस मोहोळ मतदारसंघाचं नाव आलं तर त्या मोहोळ मतदारसंघामध्ये रॉकी बंगाळे हे नाव स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन दादांनी सांगितलं मग त्याच्यानंतर असं ठरलं गेलं की इलेक्शन लढवायचं नाही मला लढवायचं नाही म्हणताना सगळ्या लोकांनी काय अर्ज काढून घेतले काय लोकांनी ठेवलं मग आम्ही अर्ज ठेवला होता मग राज दादानी सांगितलं प्रेस कॉन्फरन्सवर रॉकी बंगण्यानं अर्ज ठेवला तर आपण त्याला ताक ताकद देऊ आणि ती शीट कशी निवडून याच्यासाठी आपण प्रयत्न करू मग मला तुमच्या सगळ्यांना एक सांगायचं आहे जर दादा पाटलांचा जर मला आशीर्वाद नसेल तर साहेब तुमच्या सगळ्यांना माहिती ज्यावेळेस आपण पेपरचे ॲड किंवा पेपर बॅनरबाजी किंवा पॅम्पलेट छापतो दिव्य मराठी म्हणा लोकमत म्हणा पुण्यनगरी म्हणा या सगळ्या पेपरला माझे ॲड आली गेले तर ते अधिकृत कशी काय झाली गेली हे पण बघणं गरजेचं आहे ना साहेब जोपर्यंत अंतरवाली सराटीतून परमिशन येत नाही तोपर्यंत ॲड अधिकृत होत नाही ना साहेब ते अधिकृत कशी काय झाले काय तर मला आशीर्वाद आहे म्हणून अधिकृत झाले ना फक्त काय प्रकार केला गेला साहेब त्या लोकांनी विरोधकांना विरोधकांनी जनतेची दिशाभूल केली आणि अपप्रचार करण्यात त्यांना यश आलं पण ठीक आहे यावेळेस यश आला असेल पुढच्या वेळेस आम्ही सोडणार नाही जिल्हाधिकारी म्हणतात ईव्हीएम कनेक्टिव्हिटी नाही शकत नाही त्याला वायफाय वगैरे काय कनेक्शेड होऊ शकत नाही तर कसं आहे साहेब मी काय त्यातला जास्त तथ्य नाही एकच प्रश्न केला आहे नाना पटोले साहेब म्हणा किंवा सगळ्यांनी विरोधकांनी किंवा जनतेने ती कि शहात्तर लाख मतं जी वाढली गेली ती कशाच्या जोरावर वाढली गेली कसे वाढले गेले त्याचे व्हिडिओ दाखवा त्याचे पुरावे दाखवा काय एवढाच प्रश्न आहे आणि आमचाही प्रश्न तीच आहे काय मला काय त्या ई व्ही जास्त नॉलेज नाही माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता हेच आहे की, की।, की जी लोकं सापडली होती चौदा मोबाईल सहित अनोळखी रात्री तीन लाख कंपनीची लोक तिन्ला रात्री फिरू शकत नाही थांबू शकत नाही त्याची कारवाई काय झाली हा एकच माझा कशी वाटली मत तुम्हाला काय कशी वाटली हेच ह्याच्यासाठीच प्रेस घेतलो साहेब मी की हे आम्हाला दाखवा काय कारवाई झाली आम्ही खरंच हारलोय का इव्हीएम मुळे हारलो आहे हे बघण्यासाठीच आजची प्रेस आहे साहेब